आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
काय साहेब नमस्कार. या ठिकाणी YS न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत.
धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे. अद्यापर्यंत महाविकास आघाडी असो की महायुती असो यांचे उमेदवार ठरलेले नाही. काय वाटतं आपल्याला एकंदरीत काय नेमका प्रॉब्लेम आहे आणि कोण संभाव्य उमेदवार या ठिकाणी राहू शकतात?
एका फ्रान्स तत्ववेत्याचं असं वाक्य आहे, त्यावर पूर्वी पहिले विश्वास बसत नव्हता, परंतु ते सेंटेन्स असं आहे की राजकारण हा बदमाशांचा शेवटचा खेळ आहे. आणि गेल्या 1.5-2 वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण नव्हे देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं सुरू आहे त्यावरून त्या वाक्याची, त्या विधानाची म्हणजे दुर्दैवान सत्यता पटते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा राजमाता राष्ट्रमाता मातृतीर्थ जिजाऊंचा, श्री संत गजानन महाराजांच्या पवित्र चरणस्पर्शाने म्हणजे पावन झालेला आहे. भौगोलिक जर परिस्थिती बघितली तर जगातलं 2 नंबरचं जे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे ते लोणार, ते सुद्धा याच जिल्ह्यात आहे. त्याच्यामुळं ऐतिहासिक, आध्यात्मिक, भौगोलिक अशी पार्श्वभूमी, पृष्ठभूमी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाला आहे. 2009 पर्यंत बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा राखीव होता आणि तसं पाहिलं तर 1978 पासून बाळकृष्ण वासनिक असो, मुकुल वासनिक असो आणि त्यानंतर आनंदराव अडसूळ असो, हे तिन्ही जे म्हणजे खासदार 2009 पर्यंत होते, जवळपास 30 वर्ष बाहेरचा खासदार या जिल्ह्याला म्हणजे मिळाला. त्यामुळं या जिल्ह्यातल्या वेदना संवेदनांची जाणीव कदाचित त्यांना नसावी, त्यामुळं आपण जिल्ह्याच्या विकासासंबंधी त्यांच्याकडून फारशा अपेक्षा म्हणजे केल्या नाहीत. अर्थात त्यांनी काही काम केलं नाही अशातला भाग नाही. बाळकृष्ण वासनिक असो, मुकुल वासनिक असो किंवा आनंदराव अडसूळ असो, यांनी जिल्ह्यासाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न केला, पण बेसिक ज्याला मूलभूत म्हणतात त्या मूलभूत राजकारणाचा समाजकारणाचा भाग 2009 पासून बुलढाणा जिल्ह्यात सुरू झाला. 2009मध्ये पहिल्यांदा प्रतापराव जाधव आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणे या दोघांमध्ये चुरशीची लढत झाली. अवघ्या 27-28 म्हणजे हजार मतांवर, म्हणजे केवळ 27-28 हजार मतांनी डॉक्टर शिंगणे पडले आणि प्रतापराव निवडून आले. 2014मध्ये मोदी लाट होती, त्या मोदी लाट आणि नुकतंच 7 ते 8 महिन्यापूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं सुद्धा निधन झालं होतं. त्यामुळे शिवसेनेप्रती ती भावनिक लाटसुद्धा होती. मोदी लाट आणि बाळासाहेबांप्रती असणारी भावनिक लाट या दोन्ही लाटेचा सकारात्मक परिणाम की प्रतापराव दुसऱ्यांदा खासदार बनले. 2019ला म्हणजे पुलवामा अटॅक असो की स्ट्राईक जो हवाई स्ट्राईक झाला होता तो असो किंवा विविध म्हणजे विषय असो, त्यामुळं मोदींची अक्षरशः सुनामी होती देशात. परंतु या सुनामीचा जरी विचार केला तरी प्रतापराव जेवढ्या प्रचंड मताधिक्याने विजयी व्हायला पाहिजे होते तेवढे ते झाले नाहीत. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी त्यांना कडवी झुंज दिली. परिणाम असा झाला की 1,32,000 डॉक्टर शिंगणे पडलेत, तरीसुद्धा वंचित बहुजन आघाडीने तत्कालीन बाळापूरचे आमदार बळीराम सिरस्कार यांना निवडणूक रिंगणात उतरलं. 1,72,000 इतकी मतं बळीराम सिरस्कार यांनी घेतली. कदाचित त्यावेळी वंचितचा उमेदवार नसता तर परिस्थिती अतिशय वेगळी असती. कदाचित डॉक्टर शिंगणे पहिल्यांदा दिल्लीला पर्यायाने लोकसभेत पोचले असते.
काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी अद्यापर्यंत उमेदवारी जाहीर झालेली, महाविकास आघाडी असो की महायुती असो, ही उमेदवारी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते आणि कोण संभाव्य उमेदवार असू शकतात?
घालमेल प्रचंड आहे की 2009, 2014 आणि 2019 सतत तीनदा म्हणजे प्रतापराव म्हणजे खासदार आहेत. त्यामुळं अँटी इन्कम्बन्सी स्वाभाविकपणे जी यायला पाहिजे ती म्हणजे प्रतापरावांप्रती आहे. खामगाव ते जालना जो रेल्वे मार्ग असेल त्या संदर्भात प्रतापरावांनी गेल्या 15 वर्षात काहीही केलेलं नाही अशी जनतेची भावना आहे. परंतु तरीसुद्धा प्रतापराव समर्थक सांगतात की 2009मध्ये प्रतापराव आल्यापासून खऱ्या अर्थानं या मार्गाला एक नवी संजीवनी मिळाली आणि त्यांनी विविध प्रश्न, विविध लक्षवेधी संसदेत उपस्थित केल्या. आत्ता राज्य शासनानं जो अर्धा वाटा असतो तो उचलण्याचं सुद्धा जाहीर केलं आहे. परंतु इतकं जरी असलं तरी 1996 पूर्वीची जर परिस्थिती बघितली तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे होता. त्यामुळं परत ही जागा आता ही वेळ परत आलेली आहे की हा मतदारसंघ पूर्वीचा, कारण बुलढाणा जिल्ह्यातले खामगाव असो, मलकापूर असो किंवा मेहकर, जानेफळ हा भाग असो किंवा चिखली असो, हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नागपूर नंतरचा एक बालेकिल्ला आहे. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीकडे असावा. त्या अनुषंगानं गेल्या 1-1.5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीनं खूप तयारी सुरू केली होती. म्हणजे जे मोदींच्या खास विश्वासातले जे केंद्रीय मंत्री होते ते भूपेंद्र यादव, त्यांनी अक्षरशः 5 दौरे या मतदारसंघात केले. लोकांच्या जनभावना, सर्वे असो, या सर्वांचा आधार घेऊन ही जागा भाजपाकडे मागण्याची त्यांनी वरच्या स्तरावरती मागणी केली. परंतु महायुतीत ही जागा 96 पासून म्हणजे सातत्यानं 98चा एक अपवाद जर वगळला तर सातत्यानं 6 वेळेस या जागेवर शिवसेना म्हणजे जिंकली आहे. शिवसेना म्हणजे आता उद्धव ठाकरे आणि शिंदे ही शिवसेना वेगळी झाली आहे, तरी धनुष्यबाण हे चिन्ह सातत्यानं 6 वेळा या ठिकाणी जिंकलेलं आहे. त्यामुळं ही जागा कुठल्याही परिस्थितीत शिंदे शिवसेनेकडं कायम राहील आणि शिंदे शिवसेनेचा तो बंड म्हणा की तो उठाव म्हणा, या बंडात उठावात जी महत्त्वाची भूमिका होती ती प्रतापराव जाधव यांची होती. आज पहिले शिंदे शिवसेनेचे जी संघटनात्मक बांधणी आहे नेतेपदाची, 5 जे नेते असतात प्रमुख, त्यात प्रतापराव आहे. त्यामुळं कोणी काहीही म्हटलं तरी प्रतापराव जाधव यांनाच या ठिकाणी शिंदे शिवसेनेचं तिकीट मिळेल. कदाचित ते आज किंवा उद्या जाहीर सुद्धा होईल.
महायुती संदर्भात काय वाटतं आपल्याला? महायुती संदर्भात आपण बोलला समजा महाविकास आघाडीचं बी अद्यापर्यंत उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला नाही आणि त्या ठिकाणी जे नरेंद्र खेडेकर आहे हे तिथून तयारी सुरू आहे असं बोललं जातं आणि त्यांचं उमेदवारी तिकीट देखील फायनल आहे असं बोललं जातं. परंतु काही मंडळी इतरही जे आहेत ते देखील त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याकडे अप्रोच झालेले असल्याची चर्चा आहे. काय वाटतं त्या संदर्भात आपल्याला?
महाविकास आघाडी म्हटल्यावर सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशी या 3 पक्षांची ही महाविकास आघाडी आहे. ही जागा सातत्यानं तुम्हाला पहिले सांगितलं की 96 पासून शिवसेना जिंकत आली, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेनं या जागेवर दावा सांगितलेला आहे. आणि उद्धव म्हणजे ठाकरेंनी नुकत्याच्या जवळपास 4 ते 5 सभा तर बुलढाणा जिल्ह्यात घेतल्या आणि त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे ही जागा म्हणजे कायम राहील. आता राहिला प्रश्न तिकिटाचा किंवा उमेदवारीचा. ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना किंवा शिवसेनेतून शिंदेगट फुटला त्यावेळेस जी साथ देणारी मंडळी होती किंवा म्हणजे ताकदीनं तो वार सहन करत शिंदे गटावर तो गद्दारीचा असो की दुसऱ्या म्हणजे कशाचा असो प्रहार करण्यात प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे पुढे होते. पहिला म्हणजे एकनाथ शिंदेचा जो पुतळा म्हणजे जाळण्यात आला तो म्हणजे चिखलीत जाळण्यात आला. त्यामुळं अगदी पहिल्यापासून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे सातत्यानं म्हणजे समोर आहेत. त्यामुळं जो माणूस संघटनेसाठी म्हणजे काम करतो आणि जर नरेंद्र खेडेकरांची जर परिस्थिती जर संघटनात्मक बघितली तर 1980 ते 85 पासून नरेंद्र खेडेकर हे शिवसेनेत कार्यरत आहे. त्यामुळं शिवसेनेचं तिकीट हे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनाच मिळेल अशी सध्या तरी म्हणजे शक्यता वाटते. दुसरी तर गोष्ट, अनेक जण म्हणतात की ते म्हणजे तगडे प्रतिस्पर्धी नाहीत, तगडे उमेदवार नाहीत किंवा त्यांच्याकडे तो आर्थिक स्रोत कमी आहे, त्यामुळं रविकांत तुपकर किंवा म्हणजे जयश्रीताई शेळके यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. रविकांत तुपकर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते होते, आता ते आहे का नाही त्या संघटनेत माहीत नाही. जयश्रीताई शेळके सध्या म्हणजे काँग्रेसमध्ये आहेत, परंतु सुद्धा या दोन्ही नेत्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुरू केलेले प्रयत्न काही फारसे फळाला आलेले दिसत नाही आजच्या स्थितीला. म्हणजे तरी शेवटच्या क्षणी काय होऊ शकतं हे आपण मात्र अद्याप सांगू शकत नाही, अशी सध्या ही परिस्थिती आहे.
हे होते देशोन्नतीचे ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक राजेंद्र काळे यांनी या ठिकाणी सविस्तरपणे बुलढाणा लोकसभा संदर्भात कोण उमेदवार राहू शकतो आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा इतिहास काय या संदर्भात या ठिकाणी आपल्या YS न्यूजशी चर्चा केलेली आहे. त्यांचं या ठिकाणी YS न्यूजच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. लोकसभा निवडणुकीसंदर्भात विविध बातम्या बघण्यासाठी YS news channel subscribe करा आणि आमच्याशी जोडलेले राहा. नमस्कार.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.